चंद्रपूर महापालिकेत सत्तेचा पेच आता टोकाला पोहोचलाय. गड जिंकूनही काँग्रेसमध्ये गृहयुद्ध सुरू असल्याने भाजपच्या आशा पल्लवित झाल्यात. दिल्लीत जाऊन पक्षश्रेष्ठींसमोर वडेट्टीवार आणि धानोरकर गटानं आपल्या मागण्या मांडल्यात. काँग्रेसनं डॅमेज कंट्रोल म्हणून महापौर पद हे धानोरकर गटाला तर उपमहापौर पद हे वडेट्टीवार गटाला देण्याचा फॉर्म्युला ठरवला. पण तरीही दोन्ही गटातील धुसफूस थांबलेली नाहीये. याच धामधुमीत भाजपचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar यांनी आता एक मोठा गौप्यस्फोट केलाय. चंद्रपुरात भाजपचाच महापौर बसणार, आमची सगळी तयारी पूर्ण झालीय असा विश्वास sudhir mungantiwar यांनी व्यक्त केलाय. तर भाजपने sangeeta khandekar यांना रिंगणात उतरवलं असून त्यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा पूर्ण पाठिंबा असल्याचंही मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय.
जनता पार्टीची
भाऊ, सत्ता स्थापनेसंदर्भात काय सध्या घडामोड आहे? भाजप किती जवळ पोहोचलाय?
नाही, साधारणतः भारतीय जनता पार्टीने महापौर निवडून आणण्याची तयारी पूर्ण केली आहे. प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेबांनी आणि काल माजी मुख्यमंत्री मोदींशीही चर्चा झाली. सौ sangeeta khandekar या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून या निवडणुकीत पक्षांनी त्यांना महापौराची संधी दिली आहे आणि काही लोकांशी जी आमची चर्चा झाली ती अंतिम टप्प्यात साधारणतः आहे. आज सायंकाळपर्यंत ती चर्चा पूर्ण होईल आणि ती चर्चा पूर्ण झाल्यानंतर लिखित स्वरूपामध्ये करार करण्यात येईल. हरीश शर्माजी हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने करार करतील आणि 10 तारखेला सभागृहामध्ये संगीताताई खांडेकर यांचा उमेदवारीचा जो अर्ज आहे त्याला ते पाठिंबा देतील आणि त्यांना आम्ही जेव्हा आम्ही आघाडी युती करतोय तेव्हा त्यांना जी काही पदं देण्याचं कबूल केलं आहे त्या पद्धतीने त्या पदावर त्यांच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा देऊ.
शिवसेना याचा अर्थ महापौर पदाचा शिवसेनेने दावा वापस घेतलाय असा होतो का?
नाही, मी यावर आज तरी या क्षणाला भाष्य करणार नाही. शेवटी या सर्व चर्चा ज्या असतात या इन कॅमेरा असतात आणि या चर्चेमध्ये बाहेर सांगणं मला वाटतं की शिष्टाचाराचा हा भंग होईल. पण आम्ही आमच्या चर्चा साधारणतः पूर्ण केल्या आहे आणि महापौर संगीताताई खांडेकर या होतील आणि चंद्रपूर महानगराच्या विकासामध्ये मी स्वतः महानगरपालिकेच्या कामासाठी त्याच्या निधीसाठी मुख्यमंत्री मोदींना काल विनंती केली आणि ते स्वतःही लक्ष यामध्ये विकासासाठी द्यायचं त्यांनी कबूल केलं आहे.
काँग्रेसची निवडणूक पूर्व आघाडी असलेल्या काही सहकारी पक्ष आहेत, त्यांचा काही संपर्क आपला होतो?
नाही, त्यांच्याशी संपर्क झाला आहे, पण ते काही भारतीय जनता पार्टीला प्रत्यक्ष समर्थन देण्याची त्यांची आत्ता तरी मानसिकता दिसत नाही.
हो, पण याचा अर्थ ही जी आता तुमची आघाडीची चर्चा सुरू आहे ही घोषणा कधी होईल?
घोषणा उद्या दुपारपर्यंत करू.